नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere Israel and German तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता जिथं आपण मुकेश पटेल यांच्या शेतात झाडं लावली होती. आज त्यांची परिस्थिती आपण 1.5 वर्षात बघू शकता, चांगली ग्रोथ झालेली आहे बघा, एकदम मस्त ग्रोथ झालेली आहे. आज थोडी नांगरणी चालू आहे त्यांची. 4 फूट बाय 10 फूट इथं वेगळी कन्सेप्ट वापरली होती आपण. आता इथं पाईपलाईन टाकलेली आहे, त्याच्यामुळे इथं थोडा गॅप ठेवलेला आहे आपण, या बिघडले वगैरे किंवा फुटला पाईप फुटले तर रिपेअर करण्यासाठी. बाकी तुम्ही बघू शकता की किती सुंदर डेव्हलपमेंट झालेली आहे झाडांची. कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न घेण्याचं नवं तंत्रज्ञान इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञान. झाडांची संख्या वाढवा. एखाद्या झाडाला कमी उत्पादन जरी आलं तर झाडांची संख्या जास्त असल्यामुळं फळांची संख्या जास्त होते आणि फळांची संख्या जास्त झाल्यामुळे उत्पादनाचा रेशो वाढतो आणि त्याचाच ॲडिशनल फायदा घेऊन आपल्याला चांगली चांगली शेती करता येईल. 1.5 वर्षात तुम्ही बघू शकता की किती मस्तपैकी झाडं झालेली आहे. प्रत्यक्ष बघा, अगदी चांगली, कुठल्याही झाडावर रोग नाही, काही नाही, अगदी मस्त झालेले आहेत. क्लास ट्रॅक्टर तिकडं चालू आहे, ते त्याचं त्याचं काम करत आहे. आतमध्ये ट्रॅक्टरने सगळं नांगरटी हे अशा आतमधली चालू आहे. कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न घ्यायचं तंत्र जे आपण विकसित केलेलं आहे ते आपण वेगवेगळ्या बागांमध्ये वेगवेगळ्या भागात आपण केलेलं आहे. तर त्याचं इथं मुकेश पटेल रासेगाव येथे आपण हा प्लांट केलेला आहे. जवळपास 3000 झाडं लावलेले आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. 3000 झाडं इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानाने डेव्हलप केलेले आहे. एका एकरात जवळपास 1000 झाडं बसतात आणि 1000 झाडांचं उत्पन्न 5च किलो माल लागला एका झाडाला, म्हणजे 15 फळं, तरी जवळपास 4.5 ते 5 टन माल तिसऱ्या वर्षी होतो. आणि जशी जशी केनोपी वाढेल, जसं जसं विस्तार वाढेल, जशी जशी उंची वाढेल, तसं तसं उत्पादन 16 किलोपर्यंत एका झाडाचं जात, म्हणजे 16 टनापर्यंत हळूहळू ते जात आहे. सुंदर एक नवीन बागेची निर्मिती झालेली आहे. लवकरच पुढच्या वर्षी आपण जेव्हा याचं उत्पादन घेऊ तेव्हा मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ शेअर करेन, तेव्हा तुम्हाला दिसतीलच फळांची संख्या आणि उत्पादनाचा रेशिओ, टनेज हे सगळं तुम्हाला प्रत्यक्ष मी दाखवेनच. Thank you. जय बळीराजा, जय महाराष्ट्र.